तर मंडळी, तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे आपला हरवलेला पण निसर्गाने भरलेला आपला कशेडी घाट. चला मग सुरू करूया. आणि आपण स्ट्रेट जातो टुवर्ड्स कशेडी बोगदा, हा स्ट्रेट आहे आणि हा राईट टुवर्ड्स आपला कशेडी घाट. आणि जेव्हा हा बोगदा नव्हता, जेव्हा लोक घाटाने प्रवास करायचे ना, हा रस्ता एवढा मोठा वाटायचा की आपण डायरेक्टली इकडे घुसायचो. आता काय होतं, लोक एकदम स्ट्रेट जातात, हा रस्ता लोकांना दिसतच नाही. आता बोर्ड लावल्या म्हणून थोडंफार लोकांना कळेल तरी. जेवढं मला आठवत आहे कशेडी घाट त्या आयकॉनिक टर्नपर्यंत रस्ता एक नंबर आहे, छान रस्ता, असाच रस्ता आहे. फक्त आयकॉनिक टर्न नंतर रस्त्याची वाट लागली आहे. आता कसं आहे माहिती नाही, बघूया आपण, ते तर पाहायला मिळणारच तुम्हाला. काय निसर्गाने थाटलाय बघा तो, एक नंबर यार. पाहायला गेलं ना तर इकडे निसर्ग एक नंबर आहे. हो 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 हो, क्या बात आहे यार, क्या बात आहे. मला आठवत आहे इकडे मी थांबलो होतो थंडा वगैरे प्यायला. आता घाटात कोण येतच नाही, तर असे हॉटेल वगैरे सर्व बंद पडलेत. आता फक्त ते गावातले लोक इकडे आहेत, म्हणजे या गावातले लोक जे आहेत तेच फक्त थोडेफार प्रवास करत असतील, बाकीचं कोण कशाला इकडे येईल ना, अशी अवस्था आहे. काय मस्त वाटतं रे गाडी चालवायला इकडे. हे बघा इकडे अजूनपर्यंत दरड कोसळते वाटतं इकडे. हे आधी पण इकडे व्हायचं, आधी पण हा हा पॅच खराब असायचा, आता पण खराबच आहे. फक्त इकडे जरा सांभाळून जर तुम्ही असाल तर. हा एकच पॅच जरा मध्ये खराब आहे, बाकी पुढे परत बॅक टू नॉर्मल आहे. हो हो हो, सही आहे. हा वाला व्ह्यू कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा भाई, मस्त वाटतं मला तर. काय छान दिसतंय बघा यार, एक नंबर वाटतंय. आणि इकडे वरतीच आहे आपला श्री स्वामी समर्थाचा मठ. आता कसं आहे, आधी जेव्हा टनल नव्हतं तेव्हा लोक इकडून यायची तर वरती मठामध्ये जायची, पाय वगैरे पडायचे. पण टनलमुळे इकडे कोण येतच नाही आता, त्यामुळे सहसा लोक मठात आता येत पण नाही, असं झालं आता अवस्था. विचार करा, खाली बोर्ड लावायला लागला की वरती मठ आहे म्हणून, कारण रस्ता दिसत नाही ना तो आता, त्यासाठी.